इंजिनियर किंवा या ठिकाणचं सेक्शन इंजिनियर असेल त्यांना सांगून टाका, आजपासूनच उर्वरित 3 कोटी रुपयाच्या कामाचा आराखडा बनवायला चालू करा. ज्या ठिकाणी जागा असेल, रस्त्याची गरज असेल, जे तुम्हाला सर्व ग्रामपंचायत सदस्य असतील, ज्येष्ठ नेते मंडळी असतील, कारखान्याचे डायरेक्टर, मार्केट कमिटी संचालक किंवा माजी सरपंच, माजी सदस्य असतील, ज्यांना ज्यांना या कामामध्ये उत्साह, इंटरेस्ट असतो अशा माणसांवर बसून तो चांगल्या प्रकारे आपण 3 कोटीचा आराखडा करावा, तोही येणाऱ्या कालावधीमध्ये मी मंजूर करेल, हा मी तुम्हाला सर्वांच्या साक्षीने शब्द देतो. अशा पद्धतीने वेगवेगळी 15 कोटी 56 लाख आणि 43 हजार रुपयाची कामं आपण मंजूर केलेली आहेत. काही कामं झालेली आहेत, काही कामं चालू आहेत, काही कामं टेंडर प्रक्रियेत आहेत. परंतु 2च दिवसापूर्वी जिल्हा नियोजन मंडळामधून सुद्धा आपण येणाऱ्या कालावधीमध्ये काही कामं मंजुरी झालेली आहेत. फुलचिंचोली ते प्रजेबा म्हणजे आपला जो काळेमाळा रस्ता जो राहिलेला पॅच आहे त्या रस्त्यासाठी आपण 40 लाख रुपये मंजूर केलेले आहेत. पुन्हा फुलचिंचोलीपासून तारापूर रस्ता जो आहे त्या रस्त्याला सुद्धा आपण 35 लाख रुपये मंजूर केलेले आहेत. आणि स्मशानभूमी सुशोभीकरणासाठी आपण 8 लाख रुपये, म्हणजे 4-2 दिवसामध्ये तुमच्या गावासाठी अजून 83 लाख रुपयाची भर पडेल. म्हणजे 16 कोटी 39 लाख आणि 43 हजार रुपयाचा निधी आपल्या गावासाठी आपण मंजूर केलेला आहे. मी काय कुठला उपकार केलेला नाही, मी माझं काम करत आलेलो आहे. प्रत्येकाचं हे कामच असतंय, परंतु तुमचं गाव एवढं प्रेम देतंय, भरभरून प्रेम देतंय. त्याचबरोबर या महायुती सरकारमध्ये किंवा पाठीमागील 2.5 वर्ष महाविकास आघाडी सरकारमध्ये सुद्धा आपल्या गावात आपल्या माध्यमातून ते कामं झालेली आहेत. आपण आता महायुती सरकार आहे पण फक्त महायुतीचं गुणगान गाणं आणि पाठीमागील 2.5 वर्षाचं गायचं नाही हे माझ्याने होणार नाही. त्यामुळे पाठीमागील सुरुवातीच्या 2.5 वर्षामध्ये सुद्धा महाविकास आघाडीच्या कालावधीमध्ये आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री, तत्कालीन उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब यांच्या माध्यमातून आपण या मतदारसंघासाठी आपण भरीव निधी आणलेला आहे. आणि पाठीमागील सव्वा ते सव्वा वर्षामध्ये सुद्धा महायुतीच्या काळामध्ये आपण निधी भरपूर आणलेला आहे, जेणेकरून आपण प्रमुख जिल्हा मार्ग आणि राज्य मार्गाचा एकही किलोमीटर रस्ता शिल्लक राहिलेला नाही. आता जे रस्ते शिल्लक आहेत ग्रामीण भागातले रस्ते, ग्राममार्ग असतील, इतर जिल्हा मार्ग असतील किंवा आपले पानंद रस्ते असतील, गावजोड रस्ते, त्या रस्त्यासाठी आपण निधी टाकण्याचं काम करत आहोत. आता या ठिकाणी सरपंचांनी सांगितलं हे दोन्ही रस्ते झालेले आहेत. त्यांनी त्यांच्याकडून नाना पाटलाचा रस्ता सांगून टाकला, फुलचिंचोली टाकळी, परंतु त्या दोघांच्या घरासमोरून रस्ता जातोय, बरोबर आहे का सरपंच? बरोबर. तो एक रस्ता आणि खरसुळी जाणारा रस्ता, हे दोन रस्ते शिल्लक आहेत. परंतु हा रस्ता जो आहे तो आपण मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या डांबरीकरण टप्प्यामध्ये आपण टाकलेला आहे. आज तुम्ही खरसुळी सांगितलेला आहे, तोही रस्ता येणाऱ्या कालावधीमध्ये आपण मंजूर करू.